वर्षी जो दीपावली पूजन आहे त्याचे मुहूर्त अत्यंत साधारण आहे. अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोंबरला तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून सुरू होत आहे आणि एकवीस तारखेला सायंकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटाला संपत आहे. या वेळेमध्ये केव्हाही तुम्ही लक्ष्मी पूजन करू शकता. उत्तम असे चौघडिया मुहूर्त पाहून आपण जर आपल्या जीवनामध्ये सायंकाळच्या वेळेस करा किंवा उत्तम अशा वेळेस जर आपण हे लक्ष्मीपूजन केले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये धन धान्य आणि समृद्धी देणारी ही लक्ष्मी माता आपल्या जीवनामध्ये नक्कीच येईल. याचे आपल्याला धार्मिक कथा आपण दीपावली मानतो किंवा करतो त्याचे कारण असे की समुद्रमंथन देव आणि दानव यांनी केले होते, तर त्यामधून लक्ष्मी ही क्षीरसागरातून प्रगट झाली. त्यांनी भगवान विष्णूला पतीच्या रूपामध्ये वरण केले आणि अत्यंत लक्ष्मी ही समृद्ध आणि समृद्ध धन देणारी ही लक्ष्मी त्यांच्या जीवनामध्ये आली. तर त्याच प्रकारे आपल्याही जीवनामध्ये याच कार्तिकीय अमावस्याच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये प्रवेश करावी, आपल्या जीवनामध्ये सुद्धा धन धान्य समृद्धी घेऊन येणारी ही लक्ष्मी यावी यासाठी आपण ही लक्ष्मी पूजन करत असतो. त्यानंतर राजा बलीची कथा सुद्धा एक आहे. विष्णू भगवान ज्यावेळेस वामन अवतार घेतात त्यावेळेस त्यांनी तीन पायाची भूमी ही बलीकडून घेतली होती. तर लक्ष्मीने सुद्धा त्यावेळेस ब्राह्मणी रूप धारण करून बलीला एक वरदान दिले होते. ते वरदान म्हणजेच की बली प्रतिपदा. तर या बलिप्रतिपदेच्या दिवशी म्हणजे दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदा साजरी करत असतो. तर या बलिप्रतिपदी वामन अवतारानुसार या कथेनुसार आपल्याला लक्ष्मीचे पूजन सुद्धा बलिप्रतिपदेच्या दिवशी करता येते. त्यानंतर रामायणाचा प्रसंग असा की श्रीराम भगवान ज्या वेळेला अयोध्येमध्ये युद्ध करून चौदा वर्षांचा वनवास भोगून पूर्ण करून आले होते त्यावेळेला सुद्धा कार्तिकेय अमावस्या होती. त्या तिथीवरती नगरवासियांनी त्यांना दीप प्रज्वलन करून त्यांचे स्वागत केले होते, लक्ष्मी मातेचे पूजन केले होते. त्यामुळे सुद्धा आपण लक्ष्मीचा या दीपावलीचा उत्सव अत्यंत आनंदाने साजरा करत असतो. तर या दीपावलीच्या दिवशी आपण विशेष असे काय करावे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान प्राप्त होईल आणि आपण आपल्या जीवनामध्ये नवनवीन ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करून आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे सौभाग्य, संतती, विजय प्राप्त करू शकतो, तर काही उपाय पाहूयात, त्यानुसार आपल्याला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. तर ही लक्ष्मी माता म्हणजेच की आपण जर आपल्या घरी नवीन झाडू आणला, त्याचे पूजन करून आपण जर ईशान्य कोण्यामध्ये म्हणजेच की आपल्या घराच्या ईशान्य कोण्यामध्ये म्हणजेच की नॉर्थ ईस्टला जर आपण ठेवले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये ही झाडूच्या साहाय्याने म्हणजेच की आपण जे काही झाडू घेऊन घेत असतो तर त्यामध्ये आपण लक्ष्मीचा वास आहे असे म्हणत असतो, तर त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये ही वस्तू नक्कीच आपल्या घरामध्ये आणावी, त्यानुसार आपल्याला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. त्यानंतर जे आहे ते आपल्या घरामध्ये पिवळ्या कवड्या, गोमती चक्र यासारख्या वस्तूसुद्धा आणाव्या. धनाची त्यासोबत आपल्या घरामध्ये ज्या गोष्टीपासून ज्या वस्तूंपासून धन येते त्यावरती स्वस्तिक काढावे, लक्ष्मीचे पूजन करावे. जर आपण केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होईल. आणि या दीपावलीच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवशी जर आपण जर माता लक्ष्मीचे पूजन करून आपल्या घरामध्ये लक्ष्मी म्हणजेच की आपण जर धन धान्य देणारी ही समृद्धी देणारी जर ही लक्ष्मी जर आणली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी नांदेल. आणि जर आपल्याही कुंडलीमध्ये काही अशुभ ग्रह असतील जसे की चंद्र आहे, शुक्र आहे, हे कमजोर असतील तर लक्ष्मी मातेंची कृपा जर यांच्यावर नसेल तर त्यांनी या दिवशी चांदीची अंगठी धारण करावी, नक्कीच असे शुभफळ यांना प्राप्त होईल. शुक्र ग्रह जो बलवान नाही आहे किंवा शुक्र हा ग्रह म्हणजे शुक्र ग्रह काय देतो तर आपल्या घरा घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये वस्तू किंवा उत्तम असे लक्झरी लाईफ देण्याचे कार्य आपल्या जीवनामध्ये हा शुक्र ग्रह करत असतो. तर या दिवशी पांढरे वस्त्र धारण करावे, खीर किंवा यासारखा भोग लक्ष्मीला ला दाखवावा किंवा तो आपण जर सर्वांना वाटला तरीसुद्धा आपल्याला उत्तम असे फळ प्राप्त होईल. ज्या व्यक्तींची मनस्थिती कमजोर असते किंवा व्यवस्थित नसते तर त्या या शिवलिंगावरती जर आपण या दिवशी दूध चढवले किंवा दुधाचा अभिषेक केला तरीसुद्धा आपली मनस्थिती ही उत्तम वाढेल आणि आपल्या जीवनामध्ये आरोग्य जे आहे ते मानसिक स्थितीचे उत्तम राहील. बऱ्याच व्यक्तींना राहू केतू या गोष्टींमुळे बऱ्याच वेळेला त्रास होतो किंवा आपले कामे अर्धवट होतात, बाधा होते, भ्रमित राहतो व्यक्ती. तर त्यांनी सुद्धा राहू आणि केतू या दोन्ही ग्रहांचा जर या दिवशी जप केला किंवा स्वतः करणे गरजेचे आहे, अमावस्याच्या दिवशी केला तरी चालेल, काही इश्यू नाही, कारण की ही कार्तिकी अमावस्या अत्यंत पवित्र अशी अमावस्या आहे आणि या दिवशी आपण जर जप केला तर उत्तम असे फळ बाधित असलेल्या व्यक्तींना आणि जर आपण जर भ्रमित राहत असाल तरी सुद्धा केले तरी उत्तम असे फळ आपल्याला प्राप्त होईल.
घरामध्ये कुबेर यंत्र आणावे, श्रीयंत्र आणावे. यंत्र हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला वाटतं की आराखडा काढलेले जे यंत्र आहे ते कशा प्रकारे काम करेल किंवा कार्य करेल. ज्यावेळेला एखादी वस्तू आपल्याजवळ आहे तर त्याचे कळत नकळत आपल्यावरती वेगवेगळ्या प्रकारे इफेक्ट पडत असतात. एखादी व्यक्ती उपस्थित असेल आणि उपस्थित नसेल त्याचे फरक वेगवेगळ्या प्रकारे आपल्या जीवनामध्ये पडतच असतात. आपल्याला ते जरी कळून येत नसले तरी त्या वस्तूचा, त्या व्यक्तीचा आपल्या जीवनावरती वेगवेगळ्या प्रकारे प्रभाव हा पडत असतो. तर आपण जर ते यंत्र आपल्या घरामध्ये जर आणले, त्यांचे पूजन केले तर नक्कीच आपल्याला या कुबेर यंत्रामुळे, श्रीयंत्रामुळे, लक्ष्मी यंत्रामुळे नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. धनतेरसच्या दिवशी आपण जर आपल्या घरामध्ये सोने, नाणे किंवा धन वाढवले तरी सुद्धा उत्तम असे फळ आपल्याला प्राप्त होत असते. जर आपली वास्तू दोष आहे किंवा काहीतरी निगेटिव्ह आपल्या घराभोवती आहे असे आपल्याला प्रत्येक वेळेला वाटत जर असेल तर त्या दिवशी जर आपण लक्ष्मी जे कुबेर यंत्र आहे त्यासोबतच वास्तुयंत्र जर स्थापन केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होईल. आणि त्यासोबतच आपण जर ईशान्य कोणेमध्ये जर आपण एक जल भरून लोटा जरी या अमावस्याच्या दिवशी जर ठेवला, त्यामध्ये झाकून ठेवायचा आहे, उत्तम असा एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे, ते जर ठेवलं तर नक्कीच आपल्या जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती नक्कीच कमी होईल या अमावस्याच्या दिवशी जर आपण ठेवलं तर. आणि आपण जे इथे शयन कक्ष आहे, झोपण्याचे कक्ष आहे, त्या ठिकाणी आपण जे आहे आईना, बिस्तर यासारख्या वस्तू न ठेवता उत्तम वस्तू ठेवणे किंवा ते जर असतील तर झाकून ठेवाव्या, यासारख्या गोष्टी आपण जर केल्या, छोट्या छोटे उपाय आहेत ते जर उपाय केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होत असते. तर मुख्यद्वार आहे, तोरण लावणे, स्वस्तिक काढणे, यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी सदैव वाहत असते आणि त्यानुसार आपल्याला नवीन विचार येत असतात, नवीन गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. जर आपण लक्ष्मी मातेचा जप केला, श्रीसुक्ताचे पाठ केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होते. तर लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा अत्यंत एकशे आठ वेळेला जप शांतपणे लक्ष्मी मातेचे पूजन झाल्यानंतर केला तर अत्यंत असे प्रसन्नता आणि आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी देणारी जी काही लक्ष्मी आहे ती नक्कीच आपल्याला लाभदायक राहील जर आपण हा जप. तर आपल्या जीवनामध्ये हे छोट छोटाले उपाय जर आपण या अमावस्या तिथीवरती, कार्तिकीय अमावस्या या तिथीवरती जर केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होत असते. लक्ष्मीचे पूजन करावे, दीपदान करावे, त्यानंतर लक्ष्मीचे पूजन आपण अत्यंत प्रसन्न भावे जर केले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये या वर्षीची दीपावली अत्यंत शुभकारी राहील. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की या दीपावलीच्या दिवशी म्हणजेच की दोन हजार पंचवीसचे वर्ष राशीफळ कशा प्रकारे आपल्याला राहणार आहे, तर हे नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणं घेणार आहोत. तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.